हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी अडचणी सुरूच असतात. संसारिक बाबतीत असतात, व्यावसायिक बाबतीत असतात. संसारिक बाबतीत बघायचं झालं तर कधी कधी नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत राहतात, त्यांचं जमत नाही, किंवा मग मुलगा किंवा मुलगी लग्नाच्या वयात आलेले असतात, खूप स्थळं येतात, पण काही ना काहीतरी कारण निघतं आणि ते लग्न जमत नाही, किंवा काहींना संतती सुख भेटत नाही, अपत्य प्राप्तीसाठी त्यांना अडचण येते, किंवा कधी कधी घरात सतत कटकटी चालू असतात, आपल्या व्यवसायात पाहिजे ते सक्सेस मिळत नाही, हातातोंडात घास येतो पण तो आपल्यापर्यंत पोहोचत नाही, काहीतरी कारण निघतं आणि आपल्याला आपलं सक्सेस मिळत नाही, आपण त्याच्यासाठी खूप प्रयत्नही करत असतो. असं बऱ्याचदा आपल्या बाबतीत सुरू असतो. मग आपण अशा गोष्टी टाळाव्या म्हणून आपण काय करतो, आपण ज्या देवावर आपली श्रद्धा आहे त्या देवाची आपण नित्यसेवा करत असतो. जसं की कोणी स्वामी महाराजांची करत असेल, कोणी गणपती बाप्पाची करत असेल, कोणी साईबाबाची असेल, कोणी किंवा इतर देवाची, ज्याची ज्याच्यावर श्रद्धा आहे त्या देवाची सेवा आपण आपल्या परीने होईल तितकी करत असतो. पण आपण आपल्या कुळाची रक्षण करणारी आपली कुळदेवी माता हिची देखील दररोज सेवा करतो का? काही जण करतही असतील, मान्य आहे, पण प्रत्येक जण आपल्या कुळदेवीची दररोज सेवा करत नसेल. फक्त शारदीय नवरात्र आली किंवा चैत्र नवरात्री आली त्याच वेळेस आपण देवी मातेची सेवा करतो. मग त्यावेळेस आपण सेवा केली म्हणजे वर्षभर सेवा करायची गरज पडत नाही का? असं नाही. आपण दररोज जेवण करतो, असं नाही ना की वर्षभरात ठराविक दिवस आहे तेवढ्या दिवसात आपण जेवण करतो, इतर वेळेस आपण जेवण करत नाही. किंवा इतर जे आपली दैनंदिन काम आहे, आंघोळ असेल, इतर कार्य असतील जे आपण ठराविक दिवस करतो आणि वर्षभर करत नाही, आपण दररोज ती कार्य नित्यनियमाने करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या कुळदेवीची सेवासुद्धा आपण दररोज केली पाहिजे. आपल्या प्रत्येकाची कुळाचं रक्षण करणारी एक कुळदेवी असते. प्रत्येकाची कुळदेवी वेगवेगळी असू शकते. कोणाची तुळजाभवानी माता असेल, कोणाची रेणुका माता असेल, कोणाची आई अंबाबाई असेल, कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी माता असेल. अशी प्रत्येकाची कुळदेवी वेगळी वेगळी असू शकते, पण तिची आपण दररोज नित्यनियमाने सेवा केली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दररोज कुळदेवीची सेवा कशी करायची जेणेकरून आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहे त्या दूर व्हायला मदत होईल याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी आपल्या कुळदेवीचं नाव जरूर लिहा.
आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण आपली कुलदेवी नक्की कोणती आहे हे माहीत करून घ्यायचं आहे, कारण प्रत्येक कुळाची कुलदेवी माता ही वेगवेगळी असते. आपल्या वाडवडिलांकडून आपण आपली कुलदेवी कोणती आहे हे सर्वप्रथम माहीत करून घेणं गरजेचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक हा असतो, त्यामुळे त्या टाकाची आपण दररोज विधिवत पूजा करायला पाहिजे. जर तुम्ही नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर राहत असाल, तुमचे जे काही देवांचे टाक असतात ते तुमच्या आईवडिलांकडे असतील किंवा मोठ्या भावाकडे असतील, मग अशा वेळेस आपण कुलदेवीची नित्यसेवा कशी करू शकतो? तर बघा, सोपं आहे. आपल्याकडे जरी आपण बाहेर राहत असलो तरी आपल्याकडे देवपूजा करण्यासाठी एक छोटंसं देवघर आपण बनवलेलंच असतं आणि त्यामध्ये देव ठेवलेले असतात. तर तिथेच आपण कुलदेवीचा मंगल कलश स्थापन करायचा आहे. तर मंगल कलश कसा स्थापन करायचा, केव्हा स्थापन करायचा याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या मंगल कलशाच्या स्वरूपात तुम्ही दररोज आपल्या कुलदेवीची पूजा करू शकता किंवा मग कुलदेवीचा फोटो घेऊन तो सुद्धा तिथे तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याकडून दररोज नित्यनियमाने कुलदेवीची सेवा घडेल. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीला दर्शनासाठी आपण जायचं आहे. वर्षातून एकदाच जायचं असतं, तरीही बऱ्याच जणांना ते शक्य होत नाही, कारण आपण खूप बिझी असतो, आपल्याला कामं असतात, मग आपण कुलदेवीच्या दर्शनाला आपण जात नाही. पण वर्षभरातून एकदा तरी आपण कुलदेवीच्या दर्शनाला अवश्य जायचं आहे. तिची खणा नारळाने ओटी देखील तिथे जाऊन आपण भरायची आहे. त्यानंतर दुर्गा सप्तशती हे नाव तुम्ही ऐकलेलं असेलच. बरेच जण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात. बऱ्याच जणांकडे दुर्गा सप्तशती पाठाचं पुस्तक असेल. दुर्गा सप्तशतीचा पाठ ही एक पवित्र कुलदेवीची सेवा मानली जाते. त्यामुळे फक्त नवरात्रीपुरतीच नाही तर दररोज देखील आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो. तर तो कसा करू शकतो? दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये 13 अध्याय आहेत. 13 अध्याय वाचणे म्हणजे एक पाठ करणे. तर आपण दररोज 2 अध्याय याप्रमाणे सोमवार ते सोमवार, रविवार ते रविवार, मंगळवार ते मंगळवार असा 8 दिवसांमध्ये एक पाठ पूर्ण करू शकतो. दररोज आपल्याला पूर्ण 13 अध्याय वाचणं शक्य नाही, त्यामुळे आपण एका दिवसाला 2 असं करत पूर्ण आठवडाभर एक पाठ आपण करू शकतो.
दुर्गा सप्तशतीचे पाठ करून देखील आपण आपल्या कुळदेवीची नित्यसेवा करू शकतो. जर तुम्हाला दररोज हे अध्याय वाचणे शक्य नसतील तर मग दर मंगळवारी किंवा दर शुक्रवारी आठवड्यातून एकदा तरी आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. म्हणजे मंगळवारी एकदमच 13 अध्याय वाचून दुर्गा सप्तशतीचा एक पाठ आपण करू शकतो किंवा शुक्रवारच्या दिवशीसुद्धा ही सेवा आपण करू शकतो. त्यानंतर आपल्या कुळदेवीसाठी आपण मंगळवारी किंवा शुक्रवारी उपवास करायचा आहे. हा उपवास घरातील स्त्री करू शकते किंवा पुरुष करू शकते. घरातील कोणत्याही एका सदस्याने कुळदेवीसाठी आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी नक्कीच उपवास करायचा आहे. उपवास तुम्ही साबुदाणा खिचडी खाऊन करू शकता किंवा फलाहार खाऊन करू शकता, तुमची इच्छा आहे. संध्याकाळी उपवास सोडला तरीही चालेल, पण आठवड्यातून एकदा मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या कुलदेवीसाठी नक्की आपण उपवास करायचा आहे. त्यामुळे कुलदेवी माता आपल्यावर नक्कीच प्रसन्न राहते, आपल्या कुटुंबावर प्रसन्न राहते. आपल्या ज्या काही सांसारिक अडचणी आहेत, व्यावसायिक अडचणी आहेत त्या दूर लावायला नक्कीच ती मदत करत असते. त्यानंतर पुढची एक सेवा आहे ती तुम्ही दररोज करू शकता. अतिशय साधी सोपी सेवा आहे, ती म्हणजे घरातील स्त्री किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. त्यांनी दररोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस 108 वेळेस एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्री कुलदैवताय नमः.
असा 108 वेळेस या मंत्राचा जप आपल्याला सकाळी शक्य असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी शक्य असेल तर संध्याकाळी हा जप आपल्याला नक्की करायचा आहे. म्हणजे पूर्ण एक माळ आपल्याला आपल्या कुळदेवीच्या नावाने जपायची आहे. ओम कुलदैवताय नमः याच्याऐवजी तुम्ही आपल्या देवीचं नाव घेतलं तरीही चालेल. जी कोणी आपली कुळदेवी असेल त्या देवीच्या नावाने आपण हा जप करू शकतो. घरातील स्त्री, पुरुष किंवा कोणत्याही एका सदस्याने दररोज सकाळी किंवा संध्याकाळी हा जप नक्की करायचा आहे. म्हणजे आपली कुळदेवी माता जागृत राहते, आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्यावर नाराज होत नाही.
या ज्या सेवा मी सांगितल्या तुम्हाला त्यापैकी कुठली तरी एक सेवा दररोज नित्यनियमाने आपल्या कुळाचे रक्षण करणारी आपली कुळदेवी माता याच्यासाठी आपण करायची आहे. मग तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता किंवा मंत्र जप करू शकता किंवा मग आपल्या देवघरामध्ये कुळदेवीचा टाक असतो त्याची दररोज विधिवत पूजा करू शकता. तुम्हाला जी सोपी वाटेल ती सेवा तुम्ही दररोज आपल्या कुळदेवी मातेसाठी करायची आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या ज्या काही सांसारिक अडचणी असतील, व्यावसायिक अडचणी असतील किंवा आपल्या कोणत्याही इतर अडीअडचणी असतील त्या लवकरात लवकर दूर व्हायला मदत होईल.
तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.